यामध्ये वर्णन केलेलं आहे. ज्या मनुष्याला आपलं जीवन उज्ज्वलतेने जगायचं असेल त्या मनुष्याने चार आश्रमामध्ये आपले जीवन व्यतीत करणे अत्यंत गरजेचं आहे, तरच तो मनुष्य आपल्या जीवनामध्ये समोर जाऊ शकतो मित्र हो. त्यामध्ये वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज म्हणतात की व्यक्तीची व्हावया पूर्ण उन्नती, साधावया समाज स्थिती, गृहस्थ धर्मी सर्व साधे निश्चिती आजही. व्यक्तीला जर आपली उन्नती करायची असेल तर त्या व्यक्तीने आपलं जीवन हे 100 वर्षाचं आयुष्य आहे, माहीत नाही कोणाला किती राहील, परंतु अनुभवानुसार शास्त्रानुसार आपण वर्णन केलं तर प्रत्येकाचं आयुष्य 100 वर्ष आहे आणि त्याचा टप्पा 25-25 वर्षाचा आहे. म्हणून ब्रह्मचर्य घ्यावे धर्मसंस्था, गृहस्थे साधावी अर्थव्यवस्था, काम जिंकणे वानप्रस्था मुक्त व्हावया. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज सांगितलं की ज्यावेळेस वयाच्या 1 ते 25 वर्षे माणसाने ब्रह्मचर्य राहिलं पाहिजे आणि ते राहिल्यानंतर काय होते त्याचे परिणाम सुद्धा महाराजांनी आपल्या ग्रामगीतेमध्ये लिहिलेले आहेत. म्हणून मित्र हो, आपण आपल्या सवे आपली पत्नी घेऊन ज्यावेळेस आपण जीवन जगतो त्यावेळेस आपला आणि पत्नीचा संबंध कसा असला पाहिजे याचं सुद्धा विवेचन फार सुंदर महाराजांनी केलेलं आहे. म्हणून ज्यांना त्यांचं जीवन उज्ज्वल होईल, कोणाचं जुळता दोघांचे विचार, विकास पावेल कारभार. राष्ट्रसंत लिहितात दोघांचा जर विचार जुळला तर त्यांच्या विकासाची गाडी कुठेही थांबत नाही, त्यांच्याकडून भक्कम सत्कार्य घडतात. असा हा अनुभविक शब्द, असा हा संसारिक शब्द महाराजांनी आपल्या ग्रामगीतेमध्ये मांडलेला आहे मित्र. परंतु होते काय, आम्ही संसाराची गाडीत बसलो मग काय होते की ज्याप्रमाणे आपल्या घरी कोंबडी असते, त्या कोंबडीला 10-15 पिल्ले असते, ते चिव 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 करत जाते आणि ती कोंबडी आपल्या पिल्लाला चारते, दुसऱ्या पिल्लाला काही आपल्या जवळ येऊ देत नाही. ही अवस्था आपली झाली. मी आणि माझं कुटुंब याच्या व्यतिरिक्त आम्हाला काही दिसत नाही. परंतु महाराजांनी सांगितलं याच्या व्यतिरिक्त पाहायचं असेल तर प्रत्येक माणसाला संसारामधून परमार्थामध्ये जायचं असेल आणि परमार्थ तेव्हाच असते मित्र हो, ज्यावेळेस आमच्या जीवनाची, आमच्या कर्तृत्वाची.